आता जगजाहीर झालेलं आहे आणि जे कोणी अधिकारी बोलले तर त्याला ईडीचा धाक दाखवला जातो आहे आणि त्याच्यामुळे प्रशासकीय व्यवस्था पूर्ण ठप्प झालेली आहे. प्रशासनाचा धाक आता जनतेमधून संपलेला आहे, सरकारचा धाक जनतेमधून संपलेला आहे. आणि म्हणून अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये चंद्रकांत पाटलाच्या काळात तर त्यांच्या तोंडावर शाई फेकली होती, तो आता काळ नाही आहे. दादा आता दुसरे पालकमंत्री झाले तिथं, दादा दादा आहेत ते कोणी, तोही दादाच होते नाही, दादाच आहे वाटतं. तर त्याच्यामुळे तो धाक राहिलेला नाही आहे, कोणी राहिला. पण हे जे मुंद्र्यावरून जे काही आज मोठ्या प्रमाणातून ड्रग येतो आहे, गुजरातमधून जो ड्रग येतो आहे त्याला थांबवण्यामध्ये सरकार अपयशी ठरलेलं आहे. पुण्यामध्ये काही ड्रग निर्मिती होत नाही, हे सगळं तिकडून येऊन राहिलेलं ड्रग आहे, त्याला सरकार का थांबवत नाही, या प्रश्नाचं उत्तर सरकार का देत नाही, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तरुणांच्या पिढ्याच्या पिढ्या बर्बाद करण्याचं काम Maharashtra मध्ये या सरकारच्या भ्रष्टाचारी व्यवस्थेमुळे आज मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहे, बर पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होत चाललेल्या आहेत, हे चित्र आपण पाहतो आहे.
नाना भाऊ, एक गोष्ट पाहायला मिळत आहे की अनेक काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते मुंबईतले, त्याच्यामध्ये मोठे मोठे नेते आहे, खासदारी आहे आणि इथले माजी अध्यक्ष आहे, असे नेते दिल्लीमध्ये गेले आहे आणि मुंबईचा अध्यक्ष वर्षा गायकवाड यांना बदलावं, राज्य लोकसभेनंतर ते मुंबईकडे दुर्लक्ष होत आहे अशी मोठ्या प्रमाणात मागणी केली आहे.
नाना आज
तसं पत्रही अध्यक्षांना लिहिलं आहे. काय म्हणता येईल की मुंबईमध्ये आता अध्यक्ष बदलला पाहिजे?
नाही, मला त्याची काही माहिती नाही आहे. आणि आखरी हायकमांडला सगळे अधिकार असतात, पण वर्षाताईच्या याच्यामध्ये आता आपण पाहिलं की आमचा पहिल्यांदा एक खासदार आता खूप दिवसानंतर आलेला आहे, त्यामुळे मला नाही वाटत की असा कुठला बदल होईल. पण अशी कुठल्या माझ्याकडे कुठली माहिती नाही त्याच्याबद्दल, तर म्हणून कुठली प्रतिक्रिया देणं चुकीचं ठरेल.
पण नाना याच्या आधी पण वर्षा गायकवाडांना विरोध करण्यासाठी पाच नेत्यांची एकत्र बैठक झाली होती. दोन दिवसापूर्वी जो चिखलफेक आंदोलन होतं त्या ठिकाणी वर्षा गायकवाड यांचं आंदोलन वेगळं आणि पाच नेत्यांचं वेगळं पाहायला मिळालं. कुठेतरी मुंबईमध्ये उभी फट दिसू लागली आता.
नाही नाही, मुंबई एक मोठं शहर आहे, त्याच्यामुळे मुंबईमध्ये वेगळ्या वेगळ्या भागामध्ये पूर्ण शहरामध्ये आंदोलन व्हावं असे काही समीकरण असेल, कारण की आता ते आहे आमच्याच अंडरमध्ये, पण मी Maharashtra तल्या या सगळ्या आंदोलनाकडे लक्ष ठेवून होतो. पण मुंबई मोठं शहर आहे, वेगळ्या वेगळ्या भागामध्ये आंदोलन झाले असतील, एकाच ठिकाणी आंदोलन व्हावं असं काही त्याच्यातलं काही हे नाही आहे. कारण की
नाना, पण वर्षा गायकवाडांच्या तिकिटाला सुद्धा या सगळ्या नेत्यांनी विरोध केलेला होता. या सगळ्या नेत्यांनी बैठक सुद्धा एकत्रितपणे घेतलेली होती वर्षा गायकवाडांच्या विरोधात. आता निवडून आला तरी वर्षा गायकवाड.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण पाहिलं की जी काही बातम्या बनल्या होत्या त्याच्यामध्ये हांडोरे साहेबांनी पुढे येऊन ताकदीने सांगितले की आम्ही त्याच्यासाठी नव्हतो बसलो, कोणीतरी फेक न्यूज याच्यामध्ये टाकली जात आहे. आणि तातडीने हंडोरे साहेबांनी त्याच्यात सांगितलं. आणि तुम्हाला पाहिलं असेल की या निवडणुकीमध्ये ज्या दोन जागा आमच्याकडे होत्या, इव्हन साही जागेमध्ये काँग्रेसचे जे सगळे नेते ज्यांचं नाव आपण घेतात पाच नेते, ते सगळे नेते आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रचार करत होते, त्याचा फायदा पण झालेला आहे. त्यामुळे असं कुठलंही विभाजन आणि अशा पद्धतीची भूमिका मुंबई काँग्रेसमध्ये नाही.
नाना, एक गोसी गोसी खुर्द
नानाभाऊ, मुंबईमध्ये मुंबईमध्ये पन्नास टक्के घर जे नवीन इमारतीमध्ये बांधले जातील ते मुंबईच्या मराठी माणसांसाठी राखीव असावे अशी मागणी आता उद्धव ठाकरे गटाकडून मोठ्या प्रमाणात केली जात आहे. काय म्हणतात?
बघा, मुंबई शहर हे या शहरामध्ये अनेक वेगळ्या वेगळ्या मागण्या असतात, त्यामुळे आता नवीन घरं असतील की जुने घरं असतील याच्यामधला एक मोठा रिव्ह्यू होण्याची गरज आहे. कारण की इथं काही लोकांना तर एका एका माणसाला चार चार पाच पाच घरं आहेत अशी काही तक्रारी आमच्याकडे येतात. नेमकं एक काही लोकांना राहायला घरं नाही आणि एका माणसाला पाच पाच सहा सहा घरं असतील, ही पण एक गंभीर बाब आहे, याच्याकडेही लक्ष घालण्याची गरज आहे.
नाना आज गोसीखुर्दचा एक कार्यक्रम पार पडला जलसंपदा आणि पर्यटन विभागाचा. त्या कार्यक्रमाच्या फलकावरती पालकमंत्र्यांचं सगळ्यांचं नाव होतं, अगदी तुमचं पण नाव होतं. मात्र जलसंपदा जिच्याकडे जबाबदारी आहे त्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव होतं. त्यामुळे कुठेतरी विसर पडलाय का सगळ्या देवेंद्र फडणवीस यांचा?
माझा माझा एक सवाल माननीय मुख्यमंत्र्याला, मी मगाशी आत्ता आमची मिटिंग झाली त्याच्यामध्ये, त्या मिटिंगमध्ये त्या गोसेखुर्दचे जे प्रमुख अधिकारी, ज्याला ई डी म्हणतात, त्या अधिकारी पण होते, त्यांना मी प्रश्न विचारला की आज त्या ठिकाणी जलतरण आणि त्या गोसेखुर्दच्या पर्यटनाला वाव देण्याच्यासाठी तिथं राज्याचे मुख्यमंत्री आज भूमिपूजनाला पोहोचले, पण त्या ठिकाणी नागपूरवरून नाग नदीचं पाणी आणि कन्हान नदीच्या मधून जाणारं घाण पाणी या दोन्ही पाण्यांना त्या ठिकाणी थांबवल्याशिवाय त्या ठिकाणी वैनगंगेमध्ये कुठलंही जलतरण पर्यटनाच्या व्यवस्था करू केल्या जाऊ शकत नाही. अनेकदा त्या ठिकाणी स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी येऊन तिथं त्या कार्यक्रमाचं भूमिपूजन केलं की पाणी शुद्धीकरणाचा भाग त्याच्यामध्ये होता, पण अजूनपर्यंत त्या ठिकाणी कुठेही काम नाही झालं. घाण पाणी त्या सगळ्या वैनगंगा नदीमध्ये जाते. आणि पहिले तर माननीय मुख्यमंत्र्यांनी एवढी घाई करण्याच्यापेक्षा पहिले हे नाग नदीचं आणि कन्हान नदीचं घाण जाणारं पाणी वैनगंगेमध्ये ते थांबवलं पाहिजे, त्याच्यावर काम केलं पाहिजे. नाही तर गडकरी सांगायचे की मी विमान खाली उतरवणार, म्हणजे नदीमध्ये तिथं जहाज आणणार, विमान उतरवणार नदीमध्ये, तर त्याची हवेतच गेली. पण आता मुख्यमंत्र्यांनी आज त्या ठिकाणी जाऊन ते भूमी म्हणजे त्याचे काय कामाची सुरुवात करण्याचा निर्णय केला. कुठल्या आधारावर केला तर तो सवाल मी मगाशी राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला विचारला. उपमुख्यमंत्री पण त्याला उत्तर देऊ शकले नाही. तेही म्हणत होते की मला माहिती नाही, ते अधिकारी पण म्हणून आम्हाला माहिती नाही. आता हे मुख्यमंत्री वेगळं, राज्याचे दोन उपमुख्यमंत्री वेगळे, असं काही चित्र असेल तर मला माहिती नाही. पण मी तिथला स्थानिक असल्यामुळे तिथली जी परिस्थिती सांगितली की वैनगंगेमध्ये नाग नदीचं आणि कन्हान नदीचं जे घाण पाणी जाते ते पहिले थांबवलं पाहिजे, त्याला शुद्ध केलं पाहिजे आणि नंतरच या प्रक्रियेला त्यांनी सुरुवात केली पाहिजे, असं आमचं मत आहे.
पण नाना, त्या कार्यक्रमाच्या फलकावरती देवेंद्र फडणवीस यांचं नाव न टाकणं हे जाणीवपूर्वक म्हणायचं की काय?
महायुतीमध्ये महाभारत चाललेलं आहे हे आम्ही अनेकदा सांगितलं, त्याचं एक प्रत्यय आहे. आणि आता भंडाऱ्यात त्यांना काय करावं का नाही करावं असं त्यांना होऊन गेलेलं आहे. त्यामुळे भंडारा आता एक राजकीय आखाडा तयार झालेला आहे भंडाऱ्यामध्ये. आता कोणीतरी श्रेय घ्यायचा आणि कसं काय करायचं त्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे मुख्यमंत्री वेगळे, राज्याचे दोन उपमुख्यमंत्री वेगळे, हे चालत राहणार आहे. तर त्याला आता मी काय बोलावं,
तुम्ही आज अजित पवारांची भेट घेतली.
मी भेट नाही घेतली.
अजित पवार ते बैठकीच्या संदर्भामध्ये तर गेल्या काही दिवसात अजित पवार खरंच अस्वस्थ आहेत, सरकारमध्ये त्यांना बाहेर काढू पाहत आहे वगैरे, काय आहे असं खरं?
हां, मी आता अजित पवारांना तर थर्मामीटर लावला नाही की नेमकं त्यांना काय चाललं आतमध्ये वगैरे, ते अजून काय नाही.
नाही, तुम्ही विचारलं नाही का?
मी मीटिंग संपली, मी कम मीटिंग संपली आणि येऊन गेलो.
नाही, खाजगीत काय असं काय बोल?
त्याच्यामुळे मला, कारण मला वेळ नाही आहे, मला पण आज
नाही, पण त्यांची बॉडी लँग्वेज कशी होती काय बघितलं नाही तुम्ही?
पहिले पहिलेचे दादा राहिले नाहीत.
नाना नाना भाऊ नाना भाऊ अमरावतीमध्ये काँग्रेस पक्षाने विजय मिळवला, त्याच्यानंतरही जे तिथलं कार्यालय आहे ते खासदारांना मिळायला पाहिजे. प्रशासनाला वारंवार मागूनही कार्यालय त्यांना दिलं नाही. सरते शेवटी काँग्रेसच्या खासदारांनी आणि कार्यकर्त्यांनी ते कुलूप तोडलं. अजूनही प्रशासनावर मोदी सरकारचा त्या ठिकाणी प्रभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
खरं तर मी Maharashtra तल्या सगळ्या अधिकाऱ्यांना आमचं मत असं आहे, आपण सरकारच्या मध्ये बसलेल्या मंत्र्यांकडून किंवा सत्तेमध्ये बसलेल्या लोकांकडून पगार घेत नाही, तर राज्याच्या जनतेच्या घामाचा पैसा टॅक्सच्या रूपानं जो सरकारच्या तिजोरीत येतो आणि आपण जनतेचे सर्वंट म्हणून काम करतो, सिव्हिल सर्व्हिस असं त्याला म्हटलं जातं. आता या सिव्हिल सर्व्हिसचा अर्थच I S I P एसला कळत नसेल आणि ते Maharashtra सारख्या राज्यामध्ये कळत नसेल तर हे आमचं तुमचं दुर्भाग्य आहे. त्यांना त्यांच्या ज्या परीक्षा होतात, कारण की यू पी एस सीच्या परीक्षा काही अशा साध्या होत नाही, फार जे लाखो पोरं बसतात तेव्हा त्याच्यातले हजारो पोरं पास होतात, म्हणजे एक हजार पोरं पास होतात लाखो पोरांमधून. एक परीक्षा किती कडक राहत असतील, त्याच्यामधले सगळ्या एक एक मुद्दे असतात, त्या इथिक्सचा पेपर असतो त्यांचा एक वीस मार्कांचा, त्या इथिक्समध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात. पण आता सध्याच्या I S आणि I P S अधिकाऱ्यांमध्ये ह्या इथिक्सच राहिलं नसेल ही सुद्धा गंभीर बाब आहे. आणि अधिकारी ई डी आणि सी बी आयला घाबरत असतील, संजय पांडेला आतमध्ये टाकलं म्हणजे आम्हालाही हे आम्ही ऐकलं नाही तर आम्हालाही टाकतील, असं अधिकाऱ्यांनी हिंमत हारायचा कार्यक्रम नाही. चार महिन्याची गोष्ट आहे आणि दिल्लीतलंही सरकार जे आहे ते दिल्लीतलं सरकार काही आता पहिलेचं तानाशा सरकारसारखं वागू शकत नाही. त्यामुळे राज्यामध्ये सुद्धा चार महिन्याच्या नंतर सत्ता परिवर्तन होणार. पण जे अधिकारी या पद्धतीनं जाणीवपूर्वक वागून नवीन लोकप्रतिनिधीला मुद्दाम त्रास देत असतील आणि जे सरकार ते मध्ये नसतील त्याला विरोधी पक्षात असतील म्हणून त्याला त्रास द्यायचा कोणी अधिकारी प्रयत्न करेल, त्या अधि अधिकाऱ्यांना मग प्रशासन कसं चालवायचं, शासन कसं चालवायचं हे पण आम्हाला माहीत आहे. आमचा मोठा अनुभव आहे. हे आता बसलेले आहेत त्यांचा दहा वर्षाचाच अनुभव आहे, आमचा तर अनेक वर्षाचा आहे. त्यामुळे शासन कसं चालवायचं ते आम्हाला जास्त माहिती आहे.
सर, या व्हिडिओमध्ये चंद्रकांत पाटील सुद्धा दिसत होते त्या संपूर्ण प्रकरणात.
नाना नाना उत्तर
चंद्रकांत पाटील सुद्धा तिथं बसलेले पाहायला मिळाले.
ते पालकमंत्री आहेत तिथं आणि त्याच्यामुळे पालकमंत्र्यांनी हा मार्ग कलेक्टरला सांगायला पाहिजे की आता नवीन लोकप्रतिनिधी आले, खासदार निवडून आले, त्यांचं कार्यालय त्यांना देऊन टाकलं पाहिजे. पण तेही त्यांनी कलेक्टरला काय सांगितलं ये येईल ना, अजून तर काळ नाही. आता पावसाळा गेला की मग निवडणूक आहेत, निवडणुकीनंतर तो बदल आहेत ना, त्यामुळे
नाना उत्तर Maharashtra च्या शिक्षक पदवी शिक्षक मतदारसंघामध्ये प्रलोभनं दिली जातात. खरं तर सुषमा अंधारे यांनी एक व्हिडिओ सुद्धा ट्विट केलेला की किशोर दराडे यांच्या प्रचार सभेनंतर शिक्षकांना पैसे वाटले गेले, येवल्या पैठणी दिल्या गेल्या, त्या महिला शिक्षकांच्या नवऱ्यांना कपडे लत्ता सुद्धा देण्यात आलेले आहेत. अशी अनेक प्रलोभनं जी आहेत ती महायुतीतल्या उमेदवारांकडून देण्यात आली.
इथे तर आता पैठणीच दिल्या जातात आहे. कोकणामध्ये तर सोनं चांदी वा सोनं वाटणं चाललं आहे. म्हणजे जे काही खरं तर हे साने गुरुजीचा Maharashtra आहे, विचाराचा Maharashtra आहे, या Maharashtra मध्ये सुशिक्षितांना, गुरुजी लोकांना अशा पद्धतीच्या प्रलोभन देऊन त्यांच्याकडून मतदान घेतलं जात असेल, कारण की आता कोकणातला मला रिपोर्ट आहे. माझं या निमित्तानं सगळ्या ग्रॅज्युएट मतदारसंघातल्या माझ्या सगळ्या भगिनींना आणि माझ्या मित्रांना माझं आव्हान आहे की ही आपल्या भविष्याची निवडणूक आहे. या पद्धतीचे प्रलोभन देणारे लोक ज्यांनी कधीच तुमचे प्रश्न मांडले नाही, तुमच्या प्रश्नाची लढाई त्यांनी लढली नाही, ते लोक आता पैसे देऊन तुम्हाला तुमचं मतदान विकत घेत असतील तर हे आपणच विचार केला पाहिजे. आणि हे एक प्रकारची आपली बदनामी करतात आहे. आता कोकणामध्ये सोनं दिलं जात आहे, आता मला कळतच नाही आता यांच्याजवळ सोनं देण्यासाठी एवढा पैसा आला कुठून? म्हणजे पावला पावलावर भ्रष्टाचार. मला कलेक्टरचं एक ट्रान्सफर झालं कोकणामध्ये, मला त्याचं नाव सांगत नाही, पंधरा कोटी रुपये दिले, ते पंधरा कोटी सरळ त्या उमेदवाराला जो आता निवडणूक लढतो आहे त्यांना देण्यात आलं की बाबा तो निवडणुकीत खर्च कर. असे कितीतरी पैसे जमा करून त्या ठिकाणी दिले जातात अशी चर्चा तिथं आहे. आता कलेक्टर पंधरा कोटी रुपये देऊन पोस्टिंग करत असेल तर मग हे तर भयानकच आहे. यामुळे हे जे काही चित्र आज आहे हे भयानक आहे आणि मतदात्यांनी खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचं बारकाईने लक्ष घेतलं पाहिजे आणि माध्यमांनी सुद्धा जे कोणी असं या पद्धतीचं पाप करत असेल त्याला उघडकीस केलं पाहिजे. कारण की ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट मतदारसंघामध्ये या पद्धतीचं पाप अगर होत असेल, टीचर मतदारसंघात हे पाप होत असेल तर हे Maharashtra ला भूषणावं नाही, एवढंच आम्ही म्हणतो.
नाना नाना मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक वारीला दोन हजार रुपयाचं निधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे. मात्र आता वारी तोंडावरती आली आणि इंद्रायणी नदी आळंदीमध्ये सगळं पाणी जे आहे ते प्रदूषित आहे, त्यामुळे तिथल्या स्थानिकांनी म्हटलेलं आहे जर निर्णय घेतला नाही तर आम्ही कुठल्याच राजकीय नेत्यांना इथं फिरू देणार नाही.
बघा, हा प्रश्न आजचा नाही आहे. इंद्रायणीमधलं पाणी याला मागच्या काळातही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वारकऱ्यांनी त्या ठिकाणी मागणी केलेली होती, पण सरकार जाणून बुजून लक्ष दुर्लक्ष करत आहे. आणि आत्ता हे निवडणुकीचं वर्ष आहे आणि म्हणून वारकऱ्यांना काही पैसे देता येते का तो एक प्रयत्न केला जातो आहे. पण जे पाप या लोकांनी केलेलं आहे ते लपवण्याचा हे प्रयत्न करतात आहे. वारकरी हा कोणाच्या पैशानं नाही, हा विठुरायाच्या पांडुरंगाच्या दर्शनाच्या प्रेमापोटी त्या वारीमध्ये चालताना आपण पाहतो आहे. एकमेकाचे पाय धुतात, एकमेकामध्ये पांडुरंग पाहतात आणि एक त्याची एक परंपरा वर्षानुवर्ष या Maharashtra मध्ये पुरोगामी संतांनी या Maharashtra मध्ये उभी केलेली आहे. पण आता त्या वारीला गालबोट लावण्याचं काम, कारण की आपण पाहतो या वारीमध्ये मुस्लिम पण असतात, बौद्ध पण असतात, हिंदू पण असतात, सगळे असतात. या वारीचा एक वेगळा Maharashtra मध्ये आपल्याला दर्शन पाहायला मिळतं. या निमित्तानं पांडुरंगाचं विशाल रूप जे मानवतेचं आहे ते आपल्याला या वारीमध्ये पाहायला मिळतं. पण त्याला समजा काळीमा लावण्याचं अशा पद्धतीचा प्रयत्न होत असेल आणि वारकऱ्याचं ऐकलं जात नसेल, त्याला व्यवस्था पुरवल्या जात नसतील, त्याचं तर शासन काहीच करत नाही. मी मग मी दोन तीन वर्षाच्या वारीमध्ये मी पण राहतो. गावकरी लोक करतात, गावकरी त्या सगळ्या व्यवस्था करतात, राहायच्या व्यवस्था सगळ्यांच्या करतात, नाश्त्याच्या व्यवस्था करतात, मुस्लिम बांधव त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतात, असं चित्र आपण पाहतोय. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर असं पैशाचं काही लालूच जर मुख्यमंत्री दाखवत असेल आणि व्यवस्था पुरवत नसतील तर मग ते वारकरी आहेत, ते वारकरी त्याला त्या पद्धतीने हिशोब चुकता करतील.
नाना, तुम्ही धनगर आरक्षणाच्या संदर्भात भाजपला भाजपच्या विरोधात तुम्ही बोललात.
नाना, एक हिंदी नाना भाऊ, एक गोष्ट पाहायला मिळाली एक गोष्ट
धनगर आरक्षणाच्या संदर्भात धनगर आरक्षणाला वनवासी कल्याण आश्रमाचा विरोध आहे आणि त्या सगळ्या संदर्भात त्यांनी कोर्टात याचिका सुद्धा केलेली आहे, तुम्ही वक्तव्य केलं. पण सत्ताधारी म्हणतात की नाना पटोले आता पुन्हा एकदा नवीन समाजामध्ये वाद घडवून आणण्याचा प्रयत्न करतात आहेत. गेले चाळीस वर्ष तुम्ही सत्तेत होतात, तर प्रश्न सोडवायचे असले तर त्यांनी तेव्हाच त्यांनी सोडवले असते.
आम्ही कुठे प्रश्न बिघडवलेच नव्हते, प्रश्न तर तुम्ही निर्माण केले. तुम्हीच आश्वासन दिलं की मराठ्यांना आरक्षण आम्ही देऊ, राज्यात आणि देशात सरकार देऊ, दिली ना बहुमताची सरकार. तुम्ही सांगितलं धनगरांना आरक्षण देऊ, तुम्ही सांगितलं गोऱ्यांना आरक्षण देऊ, तुम्ही सांगितलं हलवांना आरक्षण देऊ. आणि जेव्हा धनगरांचा प्रस्ताव तुम्ही आदिवासीची कमिटी आहे, स्टॅट्युटरी कमिटी आहे, संविधानिक कमिटी आहे, त्याच्या माध्यमातून का नाही पाठवला? तुम्ही पाठवला टाटा कन्सल्टन्सीचा रिपोर्ट. तुमचे जे गव्हर्नमेंट प्लीडर हायकोर्टातले आहे त्यांनी सांगितलं की मी टाटा कन्सल्टन्सीचा या रिपोर्टला माझ्याकडे व्हॅल्यू नाही, कारण की या आदिवासी याच्यामध्ये कुठलाही कोणाला जायचं असेल तर त्याला राष्ट्रपती महोदयाकडे जावं लागतं आणि म्हणून मी हे पाप करणार नाही, असं तुमच्याच ॲडव्होकेट जनरलनी सांगितलेलं आहे हायकोर्टात. हे नाना पटोले नाही म्हणत आहे. अहो तुम्हीच पाप करायचं आणि आमच्यावर आरोप करायचा, तुम्हीच सांगितलं होतं ना, मग तुम्ही का नाही करत सेन्सस? आणि आम्ही म्हणत होतो सेन्सस का केल्याशिवाय होणार नाही, राष्ट्रीय सेन्सस पाहिजे. नितीश कुमारने केलं ना बिहारमध्ये, तर पाटणा उच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे? आणि तुमच्या पार्टीचेच अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे Maharashtra चे ते म्हणतात की पन्नास टक्क्याच्या वर देता येत नाही आरक्षण, आणि फडणवीस सांगतो की आम्ही पन्नासच्या वर जाऊ. भाजपनेच ठरवा ना काय करायचं तुम्हाला. काँग्रेसवर आरोप करायचा तुम्हाला अधिकार काय? काँग्रेसनी वाद कधीही Maharashtra त निर्माण केले नाही. काँग्रेसने नेहमी या Maharashtra च्या लोकांना एकोप्याने घेऊन Maharashtra उभा केला.
हे मंगल कॉलेज जे आहे यशवंतराव चव्हाण साहेबांनी या Maharashtra त रोवलं, ते पूर्ण करण्याचं काम काँग्रेसने केलं. पण तुम्ही सत्तेत येण्यासाठी जे धार्मिक तेढ, सामाजिक तेढ हे भाजपने या Maharashtra त निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून जे कोणी मोर्चे काढतात हेच हेच मोर्चे काढायला लावतात, हेच आंदोलन करायला लावतात, हेच उपोषण करायला लावतात आणि मग काही दिवसानंतर तेच लोक यांना शिवा देतात, हे आपण पाहतोय. काँग्रेसचा त्याच्यामध्ये कुठलाही आमचं योगदान नाही, योगदान तर यांचंच आहे. मुख्यमंत्र्यांनी काय म्हणाले विधानसभेच्या समोर, तुम्हीच दाखवलात ना त्यावेळेस टीव्हीमध्ये, काय म्हणले, करेक्ट गेम करतो, केला ना करेक्ट गेम जनतेने. म्हणून आमच्या वाटत जाऊ नका. आमच्यावर चिखल फेकला तर आम्ही कसं चिखल फेकतो त्यांना आता माहिती आहे. त्यामुळे आमच्या वाटत जाऊ नका. आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो, जनतेचे प्रश्न घेऊन लढू. तुम्हाला करायचे का नाही निर्णय करायचा तुमचा अधिकार आहे, तुम्ही सत्तेत आहात म्हणून तुम्हाला नाचता येत नसेल, अंगण वाकडा असं सांगत असाल तर मग त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. यामुळे भाजपनं आमच्या अंगावर येऊ नये एवढंच आमचा त्यांना सल्ला आहे.
नाना भाऊ, आज नाना नाना भाऊ
सर, पीएम मोदी ने पीएम मोदी ने टिप्पणी करते हुए कहा है कि कल पच्चीस जून है, पचास साल पूरे हो रहे हैं, एक कलंक कलंक।
नाही, कल की सभे उद्याच्या बैठकीबाबत उद्या उद्या तुमची महत्वाची बैठक आहे.
नाना, उद्याची तुमची बैठक दिल्लीत आहे, काय नेमकं बैठकीत होणार आहे, कोण कोण जाणार आहे?
मला निघलं पाहिजे.
सर, पीएम मोदी का एक बयान है।
हा, सत्तावीस लोक आहे, आम्ही सत्तावीस लोक आहोत आणि जवळपास सत्तावीस अठ्ठावीस, त्यामुळे आता ती यादी लांबचक आहे.
मराठी.
त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी हायकमांड ही सगळी मिटिंग घेत आहे आणि मला वाटतं की समाधानकारक मिटिंग होईल आणि Maharashtra त महाविकास आघाडीचं सरकार आणण्यामध्ये ह्या मिटिंगचं फार महत्त्व ठरेल.
विधान परिषदेचं उद्या.
एक सवाल है, आ, कल पीएम मोदी ने बयान दिया है, कहा है कि कल पचास साल पूरे हो रहे हैं इमरजेंसी को, इसे एक कलंक बताया और कहा है कि आने वाला जो भविष्य है वो इसे याद रखेगा।
दस साल जो मोदी जी ने सरकार चलाई, ये तो अघोषित आणीबानी रही है. देश के सुप्रीम कोर्ट के जजों ने तुम्हारे मीडिया के सामने आके कहा कि हमको बचाओ, इमरजेंसी में ऐसा नहीं हुआ. आज मणिपुर ये सबसे बड़ा हमारे लिए उदाहरण ताजा, उनकी सहयोगी जो है संघ वो भी बात कर रही है अभी एक साल के बाद, चुनाव में, चुनाव के पहले जो घटना हुई तब संघ बात नहीं किया, अभी बात बात कर रहे हैं. हमारे नेता राहुल गांधी जी वहाँ जाके उन लोगों के आंखों के आंसू पोंछे, उनको हिम्मत दी. आज भी मणिपुर में आदिवासी महिलाओं को जलाया जा रहा है, उनकी नग्न ढींढ निकाली जा रही है. तो ये क्या, ये इमरजेंसी से कम है?
मेरा यही कहना है, एक उंगली करोगे तो चार उंगली तुम्हारे तरफ है मोदी जी. और अभी तुम उस तरह का ये व्यवहार नहीं कर सकते देश में. जो दस साल में आपने देश के साथ व्यवहार किया है, देश की जनता नहीं भूली आपसे. कई उदाहरण आपको बता बता सकते हैं हम, लेकिन उसमें चर्चा नहीं, जनता के प्रश्न के बारे में बात करें मोदी जी. और वही अभी ये बच्चों का नुकसान जो हुआ है नीट में, उसका उसकी जवाबदारी किसकी है? नीट किसने शुरू किया? हमने किया था, कांग्रेस ने इमरजेंसी में. उसका जवाब दो ना, उसमें तो चुप बैठे हो आप, आपके कंट्रोल में नहीं है. आप दुनिया भर का युद्ध बंद कर सकते हो, लेकिन देश में जो पेपर लीक हो रहा है उसको नहीं रोक सकते हो. राजनीति बंद करे नरेंद्र मोदी जी और देश के हित के लिए बात करें, हम भी उनके साथ रहेंगे. लेकिन देश को तोड़कर और इस तरह की बातें कर कर नरेंद्र मोदी जी जनता का जनता को बहकाए में ना लाए, यही हमारी उनसे विनती है.
सर, एक लंबे समय से विपक्ष और खासतौर पर कांग्रेस कई ऐसे मुद्दे उठाता रहा है जो सरकार के खिलाफ रहे हैं, जन जनहित से जुड़े रहे हैं, लेकिन बीजेपी अब लगातार खासतौर पर लोकसभा चुनाव नतीजे आने के बाद लगातार इसे फॉल्स नैरेटिव करार कर रही है। अभी हाल ही में आपने अटल सेतु के जो क्रैक्स दिखाए थे, उसे भी कहा जा रहा है कि ये फॉल्स नैरेटिव है, गलत जो जानकारी है वो लोगों तक पहुंचाई जा रही है।
नीट की बात हमने उठाई थी, हमारे नेता राहुल जी ने उठाई थी, तो ये फॉल्स था. ये आज ही उठाया था राहुल जी ने. जब से नीट शुरू हुई तब से राहुल जी इस बात को रख रहे हैं. फॉल्स तो न्यूज़ डालने में तो आपकी एक्सपर्टी है. आपने जनता का जो वोटिंग हुआ उसको एग्जिट पोल आपने जो दिखाया पी एम ओ ऑफिस से, जो मीडिया के माध्यम से, तो वो क्या राइट था? क्या सेंसेस आपने दो दिन में तीन दिन में बढ़ाकर कितने लोगों का, मुट्ठी भर लोगों के कैसे फायदे करे, वो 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 सच था? फॉल्स तो न्यूज़ करने में सबसे ज़्यादा तो एक्सपर्टी बीजेपी की है. झूठ कैसे बोलना और ताकत के साथ कैसे बोलना, वो बीजेपी की एक्सपर्टी है, कांग्रेस की कभी नहीं रही. रही अटल सेतु की बात आप करते हो, अभी भी जाकर देखो वहाँ पे पूरा रास्ता खोद दिया उन लोगों ने. अरे भाई क्रैक ही नहीं था तो खोदा क्यों, क्यों बना रहे हो आप लोग? हमने कौन सा फॉल्स बताया? अगर रास्ता ही बह जाता, बारिश नहीं है अभी बम्बई में, तो उनकी तकदीर अच्छी है और लोगों की भी तकदीर अच्छी है. अगर गाड़ी वहाँ जा रही है और एकदम रोड बह के चले जाता तो लोग भी चले जाते थे ना. हमने आने वाली घटना से सर, सरकार को सतर्क किया, लोगों की जानें बचाई हमने. अभी भी जाओ ना तुम, अभी भी काम चल रहा है वहाँ पर. हमने तो कोई आ, गलत तो नहीं बताया? अगर उनको लगता है ये है तो ठीक है, हम जनता के प्रश्न प्रॉपर रखेंगे. उनको लगता है कि वो गलत है. अभी मैं और जाने वाला हूँ, कुछ रास्ते और देखने जाने वाला हूँ. नासिक का रास्ता हमने विधानसभा में भी इशू किया था. भिवंडी से उधर आगे जाइए नासिक की तरफ कैसे है थोड़ा देख के आइए. अभी बन रहा है वो रास्ता. ऐसे कई रास्ते दिखाएंगे इनको अभी हम, क्योंकि इनको रास्ता दिखाने का समय आ गया है. तो ये काम हम करेंगे.
नाना, पुणे में ड्रग्स को लेकर कार्रवाई की गई, कैसे देखते हैं ड्रग्स को लेकर?
ये सरकार का फेल्योर है. Maharashtra के युवा पीढ़ी की जिंदगी बर्बाद करने का पाप जानबूझकर गुजरात के रास्ते से Maharashtra में किया जा रहा है और Maharashtra की सरकार पूरी उसको आ, मदद कर रही है. Maharashtra में कोई प्रशासकीय व्यवस्था अब आ, बनी नहीं है, हालत खराब है और प्रशासकीय व्यवस्था के अधिकारी भी सरकार के दबाव में हैं. तो हमें ऐसा लगता है कि सरकार का ये पूरा फेलियर है और ये कितने दिन चलेगा इसका अंदाजा आज नहीं है.
तो Maharashtra में बीते कुछ दिनों से जो आरक्षण है वो कड़ा मुद्दा बना हुआ है. अब जरांगे पाटिल मुस्लिमों के लिए भी आरक्षण की मांग कर रहे हैं.
देखो, जरांगे पाटिल साहब ने क्या मांगा उसकी तरफ मैं ध्यान नहीं जाऊंगा. मेरा कहना ऐसा है कि मराठा, ओबीसी, धनगर, गोवारी, हलबा ये सब आंदोलन की शुरुआत और सत्ता में आने के लिए बीजेपी ने जो बीज बोए थे दस साल में उनको जस्टिस नहीं दिया, इसलिए ये सब Maharashtra में ये तनाव पैदा हुआ. इसका मूल कारण है बीजेपी है. हमारे नेता राहुल जी ने इसका रास्ता बनाया, उन्होंने हमारी गारंटी जो बनाई थी उसमें लिखा, उनकी खुद की साइन भी उसमें कि हमारी सरकार आई तो हम सेंसस करेंगे, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, उसके आधार पर देश में हम जो जातियां आरक्षण की डिमांड में है उनको हम न्याय देंगे. मुस्लिम धर्म है, हिंदू धर्म है, हम धर्म को आरक्षण नहीं देते, हम जाति को आरक्षण देते. मुस्लिमों में भी जो जातियां हैं, जो आरक्षण की जातियां हैं, उनको भी न्याय, उनको भी आरक्षण का मामला है. इसलिए कौन क्या मांग कर रहा है उसके ऊपर नहीं, जो संविधान हमारा बोलता है उसके आधार पर कांग्रेस काम करती है.
तो चुनाव में महज कुछ महीने बाकी रह गए हैं, सभी विभिन्न पार्टियां जो अपनी बैठकें कर रही हैं, सीटों को लेकर चर्चाएं हो रही हैं. इस बीच शरद पवार का बयान आता है कि लोकसभा में हम थोड़े से झुक गए थे, लेकिन अब विधानसभा में हम मजबूती से लड़ेंगे और सभी सीटों पर आप तैयारी की है. आप इसको कैसे देखते हैं?
देखो, कार्यकर्ताओं के मीटिंग में मैं भी यही बोलता हूँ, वो थोड़े झुके थे, हम ज़्यादा झुके, ऐसा भी हम बोलते हैं. वो एक कदम पीछे हुए, हम तीन कदम पीछे हुए. कार्यकर्ताओं के मीटिंग में बोलना पड़ता है. आखिरी हम लोग बैठकर इस बात का निर्णय लेंगे.
महाविकास आघाड़ी में जितने भी अभी कम्युनिस्ट पार्टी के लोग हैं अभी मेरे साथ बैठे हैं, हम शिवसेना उद्धव ठाकरे साहब गट है वो, शरद पवार गट हो, सब लोग बैठ के हमारे जो मित्र पक्ष है उनके साथ बैठकर ये जगह जो हमारी विधानसभा की दो सौ अट्ठासी है उसका बंटवारा किया जाएगा और महाविकास आघाड़ी करके ये चुनाव लड़ा जाएगा.
सर, दिल्ली में आप लोग की बैठक हो रही है कांग्रेस की, उसके बाद यहाँ पर महाविकास आघाड़ी की जल्दी बैठक हो सकती है?
बिल्कुल, उधर से हम आने के बाद अभी सत्ताईस तारीख से Maharashtra विधानसभा का सत्र है, उसी बीच में महाविकास आघाड़ी की मीटिंग लेने का हमारा इरादा है.
ते उभी म्हणा सर सर.